अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, उद्या आहे 12 एप्रिल, उद्या आहे शनिवार आणि उद्या आला आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती आहे म्हणजे जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. मोठ्या धूमधडाक्यात उद्या साजरा होणार तर आहेतच, पण त्याचबरोबर उद्या चैत्र पूर्णिमा सुद्धा आहे. आपणास माहिती असेल की चैत्र महिना अतिशय महत्वाचा मानला जातो आणि पवित्र मानला जातो. या चैत्र महिन्यामध्ये आपण आई भगवतीची, माता लक्ष्मींची जेवढी जास्तीत जास्त सेवा करू, भगवान विष्णूंची जेवढी जास्त सेवा करू तेवढी जास्तीत जास्त आपल्याला ते लाभदायक ठरत असते. आणि आपणास माहिती आहे की आपल्याला आपल्या कुळाचा उद्धार करणारी जी आपली आई आहे, आई भगवती आहे, कुलदेवी आहे, तिचा आशीर्वाद आपल्याला प्रत्येक शुभ कार्यामध्ये असणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच आपल्याला चैत्र महिन्यामध्ये जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा ही करायची असतेच. पण त्याचबरोबर उद्याची जी काही पौर्णिमा आहे किंवा प्रत्येक महिन्याची जी काही पौर्णिमा तिथी असते ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खूप महत्वाची मानली जाते. या दिवशी आपण जर लक्ष्मी प्राप्तीसाठी भरपूर उपाय आणि तोडगे जर केले मनापासून श्रद्धेने, तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी म्हणजेच आर्थिक समस्या ज्या काही असतील, कर्ज डोक्यावरचं वाढलं आहे, घरात लक्ष्मी टिकत नाही आहे, पगार पाणी होतो आहे पण तो महिना अखेरपर्यंत संपतो आहे, घरामध्ये धनधान्य टिकत नाही आहे, सोनं मोडायची वेळ येत आहे किंवा पैसा म्हणजे अक्षरशः कर्ज काढायची वेळ येत आहे आणि कर्ज वाढतच चाललं आहे किंवा जिथे पाहिजे तिथे यश आपल्याला मिळत नाही आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथे तुम्ही काम करता त्या क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आहे, तर नक्कीच पौर्णिमा ही तिथी अत्यंत महत्वाची मानली जाते, ती म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की आपल्याला मग ही म्हणजे याच पौर्णिमेला, चैत्र पौर्णिमेला आई भगवतीची कुलदेवीची कुळाचार कशा पद्धतीने करायचा आहे. त्याचबरोबर ही मोठी पौर्णिमा आहे त्याच्यामुळे सांगते की आई भगवतीचा कुळाचार कसा करावा आणि तो प्रत्येक पौर्णिमेला झालाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि डोक्यावरील कर्ज हळूहळू नाही कायमस्वरूपी संपण्यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणा किंवा तोडगा म्हणा किंवा उपाय म्हणा तो करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, उद्या चैत्र पौर्णिमा आहे. सर्वप्रथम चैत्र पौर्णिमा आता ही 2 दिवस दाखवते आहे, 12 एप्रिलला आणि 13 एप्रिलला कॅलेंडरमध्ये पाहिलं तर. तर नेमकी कोणती पौर्णिमा आहे आणि कोणत्या दिवशी आहे, म्हणजेच कोणत्या दिवशी पौर्णिमा आलेली आहे आणि कोणत्या दिवशी आपल्याला म्हणतात ना खूप जण पौर्णिमेचा उपवास देखील करत असतात, आपल्याला पौर्णिमेचा उपवास देखील कधी करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देते आहे सुरुवातीलाच. तर मंडळींनो, उद्या आहे 12 एप्रिल, हनुमान जयंती आहे आणि त्याचबरोबर उद्या पौर्णिमा प्रारंभ, चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तो 12 एप्रिलला पहाटे 3 वाजून 22 मिनिटांनी सुरू होणार आहे. ती 13 एप्रिलला रविवारी पौर्णिमा समाप्ती जी आहे ती पहाटे 5 वाजून 52 मिनिटाला होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे कोणी जण प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा उपवास करतात त्यांनी उद्या 12 एप्रिलला उपवास करायचा आहे. म्हणजेच काय, तर उद्या सूर्योदयाच्या अगोदरच ही पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि उगवता सूर्य ही तिथी पाहणार आहे आणि उद्या दिवसभर पौर्णिमा तिथी असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला पौर्णिमेचा उपवास उद्याच करायचा आहे आणि 13 तारखेला म्हणजे सूर्योदयाच्या अगोदरच आपली जी ही आहे पौर्णिमा तिथी ती संपणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला उद्याच पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तिथी आणि शुभ मुहूर्त कळाला असेल. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला पौर्णिमा तिथी आपणास माहिती आहे. तसं म्हणायला गेलं तर महिन्याचे मंगळवार असेल, शुक्रवार असतील किंवा पौर्णिमा तिथी असेल, ह्या दिवशी आपल्याला भगवान म्हणजे आपल्या आई भगवतीची आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा अर्चा आणि सोबतच भगवान विष्णूंची देखील पूजा अर्चा करायला पाहिजे. तर सर्वप्रथम आपण आई भगवतीचा कुळाचार उद्या कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूयात. तर मंडळींनो, पौर्णिमा तिथीला आपल्याला आई भगवतीचा कुळाचार करण्यासाठी सर्वप्रथम आपलं घर स्वच्छ करायचं आहे. उद्या शनिवार आहे योगायोगाने, त्याच्यामुळे घर स्वच्छ करा. हनुमान जयंती आहे, पौर्णिमा तिथी आहे, भरपूर मोठा दिवस आणि तिथी असणार आहे उद्याची. त्याच्यामुळे घर आधी स्वच्छ करा. आपलं जे काही उंबरा आहे तो उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्याला पूर्ण प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. स्वस्तिक नसेल काढायचं तर स्वस्तिक काढून घ्या, मांगल्याचं प्रतीक आहे ते, स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपलं उंबऱ्याचं पूजन करायचं आहे, रांगोळी वगैरे काढायचं आहे, रांगोळीची देखील पूजा अर्चा करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला म्हणतात ना की बा देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना आपल्याला नक्कीच आपल्याला देवपूजा झाली की देवपूजा म्हणजे ज्यावेळेस आपण सगळ्या देवी देवतांना आंघोळ घालतो, स्नान घालतो, त्यावेळेस आपल्याला आई भगवतीच्या टाकावरती म्हणजेच कुलदेवीचं टाक किंवा मूर्ती तुमच्याकडे जी असेल त्याच्यावरती तुम्हाला श्री सुक्तमचा म्हणजे श्री सुक्तम म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा साध्या पाण्याने जरी केला तरीही चालेल. मी तर म्हणेल साध्या पेयच्या पाण्याने करा, अतिशय उत्तम. तर ते त्याने करायचं आहे. सरळ अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही 99 मंत्र जो आहे तो म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्रात जाप करून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर श्री सुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा आहे. देवीचा टाक तिथून उचलायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. मळवट जर भरताल तर मळवट नक्की भरा. उद्या पौर्णिमा तिथी आहे, चैत्र पूर्णिमा आहे म्हणून सांगते, मळवट नक्की भरा. त्या जागेवरती जिथे तिचं स्थान आहे देवीचं तिथे तुम्ही ते स्थानापन्न करायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा माता सुद्धा जी आहे घरामध्ये, तिचं सुद्धा महत्व पौर्णिमेला खूप जास्त असतं. आपल्या घरामध्ये जे काही धनधान्य येतं ते टिकून राहावं कायमस्वरूपी. घरामध्ये आलेला अतिथी कधीही उपाशी जाऊ नये आणि आपण ज्या काही आपल्या अग्नीवरती जे अन्न शिजवतो त्याच्यामध्ये चव उतरावी, संस्कार उतरावे, यासाठी नक्कीच आपल्याला अन्नपूर्णा माते देखील पूजा अर्चा करायची असते. जसं तर प्रत्येक महिन्याच्या तुम्ही शुक्रवारी जरी अन्नपूर्णा मातेला अभिषेक केला, योग्य तो त्यांची पंचोपचार पूजा करून सेवा जर केली तर नक्कीच फायदेशीर ठरते. पण पौर्णिमा तिथीला आई भगवतीची, अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी, श्री हरी विष्णू असेल, नंतर ह्या सगळ्या देवी देवतांची आपल्याला पूजा अर्चा अभिषेकासहित करायचीच असते. तर आता उद्या अन्नपूर्णा मातेचा वरती मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर सरळ सरळ सांगेल श्री सुक्तमचं पठण करून अभिषेक करायचा. आणि जर तुम्हाला मंत्र हवा असेल तर नक्की सांगेल की नित्यसेवेची पोथी ज्यांच्याकडे आहे त्याच्यामध्ये अन्नपूर्णा मातेचा एक मंत्र दिलेला आहे, तो तुम्ही 5 वेळेस 11 वेळेस म्हणून पाणी टाकायचं आहे. तशा पद्धतीने जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर स्वच्छ पुसून हळद कुंकू लावून तिला जागेवरती ठेवायचं आहे. त्यानंतर घरामध्ये माता लक्ष्मीची कमळामध्ये बसलेली मूर्ती असेल तर त्याच्यावर अभिषेक करा श्री सुक्तमचा पठण करून आणि नवार्ण मंत्राचं पठण करून, किंवा माता महालक्ष्मी जो काही मंत्र आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र तुम्ही 5 वेळेस 11 वेळेस म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता. ज्यांच्याकडे महालक्ष्मी मातेची मूर्ती नाही आहे बसलेली कमळामध्ये, त्यांनी श्रीयंत्र जर घरामध्ये असेल, जे माता महालक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं आसन आहे आणि सर्व देवी देवतांचं त्याच्यामध्ये खरंच आसन म्हणजे त्याच्यामध्ये प्रतीक आहे, तर नक्कीच ते श्रीयंत्र जे आहे ते अत्यंत म्हणजे प्रभावी आहे. ते नक्कीच घरामध्ये असेल तर त्याच्यावरती सुद्धा उद्या आपल्याला अभिषेक करायचा आहे. नवार्ण मंत्र, श्री सुक्तम आणि महालक्ष्मीचा मंत्र हे म्हणून तुम्हाला तुम्ही तो म्हणजे अभिषेक करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याच्यावर सुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय 5 वेळेस 11 वेळेस म्हणून तुम्ही अभिषेक करा, किंवा पुरुष सुक्तम जे आहे ते म्हणून जरी अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. कारण की कसं असतं, फक्त देवी देवतांना रोज फक्त पटपट पटपट आंघोळ घालून ठेवलं देवघरामध्ये तर चालत नाही. त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये ऊर्जा, त्यांची ऊर्जामध्ये जी भेटत नाही आपल्याला त्या मूर्तीमधून, किंवा त्या मूर्तीमध्ये कुठलीही प्रकारची शक्ती जी आहे ती कार्यान्वित होत नाही. जर योग्य दिवशी त्यांच्या वारानुसार तिथीनुसार जर आपण देवी देवतांच्या मूर्तीवर यंत्रावर जर अभिषेक केला, मंत्रोच्चार करून त्यांच्या जे काही सेवा आहे नामस्मरण आहे त्या जर केल्या तर नक्कीच त्यांच्यामध्ये ते म्हणतात ना किंवा प्राण प्रतिष्ठापना जी आपण केलेली आहे तिची ती ऊर्जा वाढत जाते आणि तिची जी ऊर्जा आपल्याला सुद्धा मिळते ती सेवा केल्याने, आणि तेव्हाच ते जे यंत्र असेल, देवी देवतांची मूर्ती टाक असेल ते कार्य करतात, ऊर्जा आपल्याला देत असतात. नाहीतर फक्त रोजची आंघोळ घालून ठेवायचं आणि फुलं भरपूर सारे फुलं सजवून टाकायचं, त्याला नाही मंत्रसूत्र म्हणायचे नाही ना अभिषेक करायचा नाही, काही नाही, फक्त आणलं त्या दिवशीच मंत्रसूत्र करून म्हणून आपण देवघरात ठेवलेलं असतं. तर तसं करायचं नाही. वारानुसार तिथीनुसार त्यांना योग्य तो अभिषेक, पंचोपचार पूजा, नैवेद्य आणि सेवा ह्या झाल्याच पाहिजे, तरच त्या सगळ्या ज्या देवी देवतांची मूर्ती यंत्र आहेत ते कार्यान्वित होतात आणि आपल्याला त्याचे फळ देत असतात. तर या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आता उद्या आपल्याला कुलदेवीचा कुळाचार म्हणून आपण नक्कीच दिवसभरामध्ये श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ करायचा आहे. घरातल्या कुलस्त्रीने केला तरी चालेल, कुमारिकांनी केला तरी चालेल, पुरुष मंडळींनी केला तरी चालेल आणि मुलांनी सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. ज्यांना वाचता बोलता येतं त्यांनी नक्कीच उद्या श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ एक करायचाच आहे. अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची ही सेवा आहे. चैत्र पूर्णिमा आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे, कुलदेवीचा एक पाठ करायला विसरू नका उद्या.
त्याचबरोबर तुम्हाला उद्या सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं देखील पठण करा आणि उद्या कुलदेवीच्या टाकावर, अन्नपूर्णा मातेच्या टाकावरती आणि श्रीयंत्रावरती किंवा माता महालक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावर तुम्हाला एकत्रितरित्या श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. 5 बोटांनी करा, 3 बोटांनी करा तरी सुद्धा चालेल, पण उद्या कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही. खूप मोठी उद्या तिथी आहे, चैत्र पूर्णिमा आहे. नक्कीच तुम्हाला सांगते की या सर्व गोष्टी करा. बघा तुम्हाला आई भगवतीचा सदैव त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. घरामध्ये कुठले शुभ कार्य मध्ये अडथळे येणार नाहीत, कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, उद्योगधंद्यामध्ये यश असेल, कुठलीही असेल म्हणजे सांसारिक अडचणी त्या कधीच तुम्हाला येणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला मंगळवारी शुक्रवारी जर कुळाचार केला तर नक्कीच सांगेल. तर ह्या पद्धतीने सेवा पण करायची आहेत आणि उद्या 99 मंत्राची एक माळ जप नक्कीच करायचा आहे. जे कोणी करत नाही त्यांना सांगते आहे, कारण की नित्यसेवेमध्ये आपण तर रोज करतोच, ते तर आहेच, पण नक्कीच जे करत नाहीत त्यांना सांगते की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप उद्या झालाच पाहिजे आणि एक पाठ श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा झालाच पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या कुळाचाराच्या. उद्या गोडाधोडाचा किंवा खिरीचा नैवेद्य नक्कीच दाखवायला विसरू नका आरती वगैरे करून. ते झालं आपला कुलदेवीचा कुळाचार. आता सगळ्यात मोठी सेवा आणि तोडगा आणि प्रभावी उपाय म्हणजे काय, तर लक्ष्मी प्राप्तीचा. आपल्या परमपूज्य gurumauli सुद्धा सांगितलंय की कर्ज डोक्यावरचं कमी करायचं असेल आणि लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर नक्की सगळ्यात मोठा आणि प्रभावी तोडगा म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला श्री सत्यनारायण महाराजांचं पूजन घरामध्ये करणे, घरच्या घरी करणे. नक्की सांगेल की ज्यांनी अजून सुरुवात केली नाही, उद्या चैत्र पूर्णिमा आहे, उद्यापासून तुम्ही ह्या कारण की तुम्हाला सांगितलं आहे की आताच हिंदू नवीन वर्ष सुरू झालं आहे, नवीन वर्षाची पहिली पूर्णिमा आहे चैत्र पूर्णिमा, त्यामुळे या उद्याच्या पौर्णिमेपासून तुम्ही नक्की सत्यनारायण पूजन प्रत्येक महिन्याला करत चला. बघा मी तुम्हाला 1,00,000% शाश्वती देते, कारण की मी स्वतः अनुभव घेतला आहे आणि मी स्वतः करते. तुम्हाला पण सांगते, खूप लोकांची तोड म्हणजे दांडगा अनुभव आहे खूप लोकांना की प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरामध्ये श्री सत्यनारायण महाराजांचं पूजन केलं तर घरात धनधान्याची कमतरता भासत नाही, माता लक्ष्मीचा काढता पाया कधीच होत नाही, अलक्ष्मी घरामध्ये नांदत नाही, दारिद्र्य बाहेर निघून जातं आणि जे काही आपल्या कामामध्ये अडथळे येत आहेत ते सुद्धा येत नाहीत. हे शाश्वत सत्य आहे आणि डोक्यावरचं कर्ज सुद्धा हळूहळू कमी होतं. मी नाही म्हणणार की एका झटक्यात कमी होईल असं नाही, पण आपल्याला ते कर्ज डोक्यावरचं कमी होण्यासाठी योग्य ते मार्ग सापडत जातात आपल्याला आणि मग हळूहळू आपल्या डोक्यावरचं कर्ज कमी होतं. कारण कसं होतं, कधी कधी डोक्यावरचं कर्ज वाढलं की आपल्याला सुचत नाही काय करू, अक्षरशः नाही नाही ते मार्ग आपण म्हणजे अवलंबत असतो. तर तसं न करता आपण जर प्रत्येक महिन्याला जर सत्यनारायण पूजन केलं तर नक्कीच कसं असतं, सत्यनारायण पूजन करत असताना त्यामध्ये धान्याची सेवा होत असते आणि ते धान्य जर आपण आपल्या योग्य ते ज्या आपली कोठी असते धान्याची त्याच्यात जर टाकलं महिन्याच्या धान्यामध्ये तर नक्कीच त्याच्यामध्ये योग्य ते संस्कार उतरतात आणि ते धान्य महिनाभर वर्षभर आपल्या घरामध्ये टिकतं जेवढं आपण भरलेलं आहे. तर नक्की सांगते की ही सेवा उद्या करायला चुकवू नका. आणि उद्यापासून जे कोणी आतापर्यंत केलं नाही त्यांनी उद्यापासून प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजन घरच्या घरी करायला विसरायचं नाही आहे. अत्यंत प्रभावी सगळ्यात मोठी सेवा. आता सगळ्यात महत्वाचं ह्याला लागणार आहे पोथी. ती तुम्हाला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मठामध्ये भेटून जाईल. श्री सत्यनारायण महाराजांची कथा किंवा पोथी, त्याच्यामध्ये साहित्य, पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे, 5 अध्याय, आरती, सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी पूजा उचलताना कुठला मंत्र बोलून ती पूजा उचलायची आहे याबद्दल सुद्धा त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपल्या परमपूज्य gurumauli ंनी घरच्या घरी आपण श्री सत्यनारायण पूजन करण्यासाठी सोय करून दिलेली आहे. फक्त काम काय आपलं, त्यांनी त्यांचं मार्गदर्शन करतात, पण आपलं काम काय आहे की आपण ते मन लावून श्रद्धेने ती सेवा करणे, ते साहित्य आणणे आणि घरामध्ये वेळोवेळी ती सेवा करत चालणे. बघा, अनुभव येतात म्हणजे येतातच, शाश्वत सत्य आहे. तर नक्की सांगेल की ज्यांच्या डोक्यावर कर्ज वाढलं आहे त्यांनी उद्या सत्यनारायण महाराजांचं पूजन करायला विसरायचं नाही. आता हे पूजन कधी करायचं, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जशी पौर्णिमा तिथी सुरू होते ते संपेपर्यंत कधीही करू शकता, ज्यांना वेळेचा अभाव आहे. पण ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी नक्की सांगेल की जो सगळ्यात पुण्याचा काळ असतो, पुण्य काळ, शुभ काळ, तो म्हणजे प्रदोष काळ. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी 4:30 पासून ते संध्याकाळी 7:30 पर्यंतचा हा काळ असतो, तो असतो प्रदोष काळ. या प्रदोष काळामध्ये जर नक्कीच तुम्ही सत्यनारायण महाराजांचं पूजन केलं तर नक्कीच हे तुम्हाला फलदायी ठरत असतं. जसं जर तुम्ही कधीही केलं दिवसभरामध्ये तिथी सुरू आहे तोपर्यंत तरीही ते शुभ फळ देणारच आहे. पण प्रदोष काळ हा खूप मोठा पुण्याचा काळ मानला जातो. आणि हो, प्रदोष काळामध्ये कसं असतं, आपण संध्याकाळी आपल्याला माहितीये दिवे लागलीच्या वेळेस आपण म्हणतो की नाही लक्ष्मीचं आगमन घरामध्ये होतं, तर त्या टायमिंगला जर आपण ही सत्यनारायण महाराजांची पूजा मांडणी घरात जर केली तर नक्कीच आपल्याला त्याचे शुभफळ मिळत असतात. म्हणून सांगते की ज्यांना नक्कीच वेळ आहे संध्याकाळी प्रदोष काळात, त्यांनी प्रदोष काळातच उद्या सेवा करा, ही पूजा मांडा आणि पूजा करा. आणि हो, या पूजेमध्ये फक्त वाटीभर शिरा करायचा असतो, त्या पोथीमध्ये दिलेला आहे. वाटीभर शिरा करायचा आणि तो शिऱ्याचा प्रसाद आपल्याला दाखवल्यानंतर आरती झाल्यावर नक्कीच आपल्याला तो कोणालाही द्यायचा नाही. फक्त घरातले जे घरामध्ये राहतात त्या कुटुंबानेच तो प्रसाद खायचा असतो. बाहेरची एखादी व्यक्ती आली तर त्यांना दुसरं काहीतरी केळ, साखर काही पण द्या, दुसरं एखादं फळ द्या, पण तो शिरा बाहेरच्या व्यक्तींना वाटायचा नाही. तो जो वाटीभर शिरा आहे तोच आपल्याला तिथे जो प्रसाद म्हणून घरातल्या व्यक्तींनीच खायचा असतो. ही खूप महत्वाची बाब आहे, ती विसरू नका. आणि कुंकुमार्चन केलं, कुंकू सुद्धा बाहेर कोणाला द्यायचं नसतं, आपल्या घरातल्या व्यक्तींनीच आणि महिलांनीच ते लावायचं असतं. एखाद्या महत्वाच्या कामाला जाताना, परीक्षेला जाताना किंवा रोज जरी लावलं तरी चालेल. महिलांनी सुद्धा रोज लावताना कुंकुमार्चनचंच कुंकू लावा. मी जे लावते ते कुंकुमार्चनचंच कुंकू आहे. आणि साधं कुंकू आहे ते पंचमाळेपर्यंत ठेवायचं, जे कोणी आलं गेलं त्यांना ते लावायला होतं. पण कुंकुमार्चनचं कुंकू कोणाला देऊ नका, नक्कीच सांगते, कोणाला द्यायचं नाही. आणि सत्यनारायण महाराजांची पूजेचा प्रसाद सुद्धा कोणाला द्यायचा नाही. आपण वेगळं जे दुसरं जे सत्यनारायण पूजन करतो त्याचं दिलं तरी चालतं, पण महिन्याच्या पौर्णिमेला जी ही पूजा करतो घरात त्याचा प्रसाद आपण कोणालाही द्यायचा नसतो. तर तुम्हाला तर कळालं असेल की सगळ्यात मोठी सेवा जी लक्ष्मी प्राप्तीची आहे ती उद्या आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे इतर आई भगवतीचा कुळाचार कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि अशा पद्धतीनेच तुम्ही कुळाचार करत चला, तोडगे उपाय करत चला आणि अनुभूती तुम्ही नक्की सांगेल 100% तुम्हाला मिळणारच, याची गॅरंटी मी देऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.